नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची दोन हजार सोळा सतरा या आर्थिक वर्षापासून अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. ही बँक ऊर्जित अवस्थेत येणार की नाही असा या बँकेविषयी सहानुभूती बाळगणाऱ्या सर्वांचाच प्रश्न आहे. या बँकेवरती जवळपास बावीसशे कोटी रुपयांचे देणं आहे आणि तितक्याच रकमेचं कर्ज थकीत कर्जदारांकडून रक्कम घेणं आहे. यामुळे या थकीत कर्जदारांकडून कर्जाची वसुली होणार की नाही आणि ज्या ठेवीदारांनी या बँकेमध्ये ठेवी ठेवलेल्या आहेत त्यांना त्यांची रक्कम परत मिळणार की नाही हा कळीचा प्रश्न आहे. तर आज आपण चर्चा करणार आहोत की जिल्हा बँक खरोखर ऊर्जिता अवस्थेत येऊ शकेल का, आणि ही चर्चा करण्याचं कारण आहे की सर्व जिल्हा बँकांची शिखर बँक असलेल्या राज्य सहकारी बँकेनं एक निर्णय घेतला आहे, तो म्हणजे नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची सल्लागार संस्था म्हणून राज्याची राज्य सहकारी बँक ते काम करणार आहे. या बँकेने स्वतःच या बँकेची सल्लागार होण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या राज्य शिखर बँकेवरती प्रशासक आहेत. हे प्रशासक म्हणजे विद्याधर अनास्कर. अनास्कर यांनी राज्य सहकारी बँकेचे प्रशासक म्हणून काम करताना त्यांनी राज्य सहकारी बँक ही नफ्यात आणून दाखवलेली आहे. विद्याधर अनास्कर यांचा सहकारी संस्थांविषयी असलेला सकारात्मक दृष्टिकोन, त्याविषयी असलेला अभ्यास यामुळे राज्य सहकारी बँकेनं नाशिक जिल्हा बँकेची सल्लागार संस्था म्हणून काम करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याच्या सहकार विभागाने तसं पत्र काढलं असून आता नाशिक जिल्हा सहकारी बँकेचे आर्थिक किंवा इतर कोणतेही निर्णय या संदर्भामध्ये राज्य सहकारी बँकेची मोठी भूमिका असणार आहे. आता या बदलामुळे नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ऊर्जितावस्थेत येऊ शकेल याबाबत एक सकारात्मक आशावाद निर्माण झालेला आहे. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला ऊर्जितावस्थेत काढण्यासाठी अजित पवार यांनी दोन वर्षापूर्वी एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला काही भागभांडवल उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र दोन वर्ष झाले नाशिक जिल्हा बँकेने प्रस्तावामागून प्रस्ताव पाठवले, परंतु या प्रस्तावांना अजून मान्यता मिळालेली नाही, त्यामुळे ते भाग भांडवल नाशिक जिल्हा बँकेला उपलब्ध होऊ शकलं नाही. या भाग भांडवलाचा पर्याय अंधुकसा दिसत असताना राज्य सरकारने म्हणजेच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संयुक्त बैठकीमध्ये एक निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे एक ओटीएस योजना लागू करण्याचा. अर्थात तिची अंमलबजावणी अजून सुरू झालेली नाही, परंतु या योजनेच्या माध्यमातून एक लाखापर्यंत कर्ज असलेले, एक ते पाच लाखापर्यंत कर्ज असलेले, पाच ते दहा लाखापर्यंत कर्ज असलेले आणि दहा लाखावरील कर्ज थकीत असलेल्या या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारची व्याजदरामध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या सवलतीमुळे शेतकरी त्यांचं कर्ज भरतील, नाशिक जिल्हा बँकेची कर्ज वसुली होईल आणि या कर्ज वसुलीमुळे ज्या ठेवीदारांच्या ठेवी बँकेमध्ये आहेत त्यांच्या ठेवी पैकी काही रक्कम त्यांना दिली जाईल आणि बँकेचं चलनवलन सुरू होऊन बँकेचे व्यवहार सुरू होतील. बँकेच्या सर्व शाखांमधील ठप्प पडलेले व्यवहार एकदा पूर्ववत सुरू झाले म्हणजे नाशिक जिल्हा बँक रुळावर येईल असा त्यामागचा हेतू आहे. मात्र यामध्ये एक मेख आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जी ओ टी एस योजना दिलेली आहे, ज्यामध्ये कर्जदारांचे वेगवेगळ्या आर्थिक निकषानुसार टप्पे तयार करून त्यांना व्याजात सवलत दिलेली आहे, त्या व्याजाच्या सवलतीमुळे नाशिक जिल्हा बँकेचे आठशे ते हजार कोटी रुपयांचं नुकसान होणार आहे. हे नुकसान भरून काढायचं कोणी हा कळीचा मुद्दा आहे. म्हणजे व्याजावरची जी सवलत दिलेली आहे त्या सवलतीमुळे जिल्हा बँकेचं जे नुकसान होणार आहे ते नुकसान म्हणजे जिल्हा बँकेत ठेवी ठेवणाऱ्या ठेवीदारांचं नुकसान होणार आहे. या ठेवीदारांचं नुकसान झाल्यानंतर त्यांना परतावा पुरेसा मिळाला नाही तर जिल्हा बँकेत पुन्हा नव्याने ठेवी कोण ठेवणार आणि जिल्हा बँकेत नव्याने ठेवी ठेवल्या नाही तर जिल्हा बँक सुरळीत कशी होणार हा मुख्य प्रश्न आहे. मात्र राज्य सहकारी बँकेचे प्रशासक असलेले विद्याधर अनास्कर यांनी नाशिक दौऱ्यावर आले असता काही दिवसांपूर्वी याबाबत एक सकारात्मक बाजू मांडलेली आहे. ती म्हणजे नाशिक जिल्हा बँकेने ओ टी एस योजनेमधून जी व्याज सवलत देऊ केलेली आहे त्यातला काही हिस्सा राज्य सरकारकडून कसा मिळेल यासाठी प्रयत्न केले जाते. म्हणजे राज्य सहकारी बँक जेव्हा नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेची सल्लागार संस्था म्हणून काम करणार आहे त्यावेळेस नाशिक जिल्हा बँकेला सहाशे ते सातशे कोटी रुपयांचं भाग भांडवल मिळण्याचा मोकळा होणार आहे. याशिवाय ओ टी एस योजनेतील व्याजाची रक्कम काही प्रमाणामधून राज्य सरकारकडून प्रतिपूर्ती करून दिल्यानंतर नाशिक जिल्हा बँकेचं नुकसान कमी होणार आहे. या दोन गोष्टींची पूर्तता झाल्यानंतर नाशिक जिल्हा बँकेवरती आणखीन एक मोठा प्रश्न आहे तो म्हणजे एन पी एचा. नाशिक जिल्हा बँकेनं कर्ज दिलेल्या दोन सहकारी साखर कारखाने सध्या भाडेतत्वावर चालवण्यात दिले आहे, परंतु त्यापासून मिळणारं उत्पन्न आणि त्या कारखान्यांच्या कर्जापोटी नाशिक जिल्हा बँकेवर लागू झालेला एन पी ए यांच्यामध्ये मोठी तफावत आहे. यामुळे हे दोन्ही कारखाने विकण्याशिवाय नाशिक जिल्हा सहकारी बँकेला पर्याय नाही. अनास्कर यांची भूमिका तीच असल्याचं दिसतंय. यामुळे राज्य सहकारी बँकेनं जिल्हा बँकेची जबाबदारी घेतल्यानंतर हे दोन्ही कारखाने याशिवाय नाशिक जिल्हा बँकेची नवीन इमारत यांची विक्री केल्यानंतर एन पी ए बऱ्यापैकी खाली येऊ शकतो आणि तसं झाल्यास बँकेला व्यवहार करण्यासाठी आर बी आय कडून जे निर्बंध आहेत त्या निर्बंधांमध्ये शिथिलता येईल आणि नाशिक जिल्हा बँक सुरळीत सुरू होईल. ती बँक सुरळीत झाल्यानंतर नाशिक जिल्हा बँकेत ठेवी ठेवलेल्या अनेक पतसंस्थांच्या ठेवीवरील व्याज परत देण्याचाही मार्ग मोकळा होईल. एकदा त्यांना व्याज मिळू लागलं की पतसंस्था पुन्हा नाशिक जिल्हा बँकेत त्यांच्या ठेवी ठेवतील. बँक सुरळीत झाली म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची वेतनही तिथून होऊ शकतं. म्हणजे एकदा बँक सुरू होणं महत्वाचं आहे, एकदा सुरू झालेली बँक सुरळीत चालणं तितकंच महत्वाचं आहे, पण सुरू झाल्याशिवाय ती सुरळीत चालणार नाही आणि सुरू होण्यासाठी काही महत्वाच्या निर्णयांची गरज आहे. त्या निर्णयांची पायाभरणी राज्य सहकारी बँकेनं स्वतः सल्लागार संस्था म्हणून या बँकेचं कामकाज पाहण्याचा घेतलेला निर्णय ही त्याची सुरुवात आहे, ही सकारात्मक आशा आहे. नाशिक जिल्हा बँक जगणं ही कोरडवाहू शेतकऱ्यांची गरज आहे. बागायतदार शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँक कर्ज देण्यासाठी उपलब्ध आहेत, परंतु कोरडवाहू शेतकऱ्यांना कोणतीही बँक दारात उभं उभी करत नाही. सीमांत शेतकरी राष्ट्रीयकृत बँकांपर्यंत पोहोचू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यांना जगवण्यासाठी नाशिक जिल्हा बँक ऊर्जित अवस्थेत येणं गरजेचं आहे. ते काम या एका निर्णयामुळे होईल अशी अपेक्षा बाळगूया. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.